घोषणा कॉर्पोरेट सेक्शनसाठी आणि उद्योगपतींना मदत करणाऱ्या करायच्या आणि त्या केलेल्या घोषणा या शेती आणि रोजगाराला कशा प्रकारे चालना देत आहेत असं भासवायचं, हा ट्रेंड गेल्या अनेक वर्ष वेगवेगळ्या प्रकारच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही पाहिलेला आहे. दुर्दैवानं यावेळी सुद्धा हाच ट्रेंड सुरू राहिलेला दिसतोय. फायदा आणि तरतुदी कॉर्पोरेट सेक्शन धार्जिण्या आणि भासवणं मात्र शेती क्षेत्राला फार मोठे उपकार केलेत अशाच प्रकारची गोष्ट या अर्थसंकल्पात झालेली आपल्याला दिसते आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्यक्ष हमीभाव देण्याबद्दल आणि कापसाचा उत्पादन खर्च कमी करण्याबद्दल जिथे तरतूद अपेक्षित होती त्याऐवजी टेक्स्टाईल इंडस्ट्रीला आम्ही मदत करतोय आणि अप्रत्यक्षरित्या त्यातून कापूस उत्पादकांना दिलासा मिळेल अशा प्रकारचं भासवलं गेलेलं आहे. युरियाच्या बद्दल एक प्लांट आसाममध्ये ते टाकतायत, मात्र युरिया आणि खताचे भाव जे सातत्यानं वाढतायत आणि त्यामुळे शेतीचा उत्पादन खर्च वाढतोय, ते भाव कसे कमी करता येतील, त्यासाठी कशा प्रकारचं अनुदान प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणाने देता येईल याबद्दल तरतुदी अपेक्षित होत्या, ते मात्र झालेलं आपल्याला दिसत नाही. तेल बियांच्या बाबत आणि तेलाच्या आयातीबाबत आत्मनिर्भरतेच्या यापूर्वी सुद्धा खूप घोषणा झाल्या, मात्र आज सुद्धा 60 ते 65% या क्षेत्र हे आयातीवर आपण अवलंबून आहोत. खाद्यतेल आयात करून आपण आपली गरज भागवतो आहे. त्यामुळे खाद्यतेल निर्मितीसाठी आवश्यक असणाऱ्या तेल बिया शेतकऱ्यांना रास्त भावाचं संरक्षण आणि डाळीच्या उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा रास्त भावाचं जर संरक्षण आपण दिलं नाही तर याबाबतच्या बाकीच्या घोषणा ह्या केवळ कागदावर राहतात, त्याचा शेतकऱ्यांना काही उपयोग होत नाही. या अर्थसंकल्पात सुद्धा असंच झालेलं या संदर्भामध्ये आपल्याला दिसतंय. एकंदरीतच शेती क्षेत्रामध्ये जी धोरणं घेतली गेली त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी कर्जबाजारी झाले. कर्जमाफीची मागणी शेतकरी आणि शेतकरी आंदोलन करतंय. उद्योगपतींना मात्र मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कर्जमाफ्या द्यायच्या, शेतीच्या कर्जमाफीबद्दल मात्र चकार शब्द काढायचा नाही, हे जे धोरण मोदी सरकारचं यापूर्वीच होतं या अर्थसंकल्पात सुद्धा तोच अनुभव आला. शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून, आधार भावाच्या संरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलेला आहे. निराशा एक प्रकारे शेतीच्या क्षेत्राची आणि शेतकऱ्यांची पुन्हा एकदा आपल्याला झालेली दिसते आहे. शेतकऱ्यांसाठी निराशाजनक अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे.
केंद्रीय अर्थसंकल्प आज जाहीर झाला. प्रचंड मोठ्या अपेक्षा शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पातून होत्या, परंतु शेतकऱ्यांच्या पदरी निराशा आलेली आहे. ठोस काही शेतकऱ्यांच्या दृष्टीने अर्थसंकल्पामध्ये झालेलं नाहीये. आम्हाला या अर्थसंकल्पातून असं अपेक्षित होतं की प्रत्यक्ष उत्पादन खर्च जो शेतकऱ्यांचा होतो त्याला 50% नफ्याने ऍड करून भावाच्या अनुषंगानं तरतूद करणं अपेक्षित होतं.
हमी भावाप्रमाणे जर एखाद्या व्यापाऱ्यांनी माल खरेदी केला नाही तर त्या हमी भावाचा कठोर कायदा करणं अपेक्षित होतं शिक्षेचा, तो सुद्धा याच्यामध्ये केला गेलेला नाहीये. दुसरं, प्रत्येक गाव तिथे गोडाऊन शेतमाल साठवण्यासाठी शेतकऱ्यांना, ते सुद्धा याच्याबद्दल सुद्धा काही चर्चा या ठिकाणी झालेली नाहीये. शेतापर्यंत सिंचनाची सुविधा, सिंचनासाठी 5 वर्षाचा एक प्रोजेक्ट सरकारने हाती घेणं अपेक्षित होतं, ते सुद्धा नाही. जीएम सोयाबीनला आपल्या देशात लावायला परवानगी मिळाली पाहिजे. जसं जीएम सोयाबीन अमेरिका ब्राझीलमध्ये 44-40 क्विंटल पर्यंत उत्पादन तिथले शेतकरी घेतात आणि त्या जीएम सोयाबीनचं तेल आपल्या देशात हे आपल्याला खाऊ घालतात, पण जीएम सोयाबीन लावायला परवानगी आपल्याला देत नाही. तर नवं तंत्रज्ञानाच्या दृष्टीने या अर्थसंकल्पामध्ये काही तरतूद केल्या गेलेली नाही. शेतकरी कर्जमुक्त होणं अपेक्षित होतं या अर्थसंकल्पामध्ये, पण तसंही काही त्या ठिकाणी केलेलं नाहीये. आणि कापसाच्या विविध जाती विकसित करणार असं ते म्हणाले, परंतु कापसाच्या भावाचं काय, सोयाबीनच्या भावाचं काय, या दृष्टीनं काही नाही. सरकार म्हणतं खरेदी आम्ही करणार कडधान्य आणि तेलबिया, परंतु फक्त या घोषणा आहेत. 100% माल सरकार खरेदी करत नाही. त्याच्यामध्ये जाचक अटी घालणार, मॉइश्चरची अट घालणार, एवढाच माल आम्ही खरेदी करणार आणि व्यापारी शेतकऱ्यांचा माल घेऊन खरेदी केंद्रावर जाणार, अशा पद्धतीने हे उद्योग होतात. त्यामुळे या घोषणेला काही अर्थ नाही. 100 जिल्हे त्या ठिकाणी कमी उत्पादनावाले कृषी विकास योजनेच्या अंतर्गत त्यांनी निवडले. देशामध्ये जिल्हे आहेत 800 आणि तुम्ही 100च जिल्ह्यांवर फोकस करणार, मग बाकीचे शेतकऱ्यांनी काय करायचं? तर मला असं वाटतं की हा अर्थसंकल्प फक्त शेतकऱ्यांचं नाव कुठेतरी जोडायला लागतं म्हणून या 2-3 घोषणा त्यांनी केल्या, पण यातून शेतकऱ्याच्या हातात काही लागणार नाही. घोषणा मोठमोठ्या आहेत, असं हेडलाईन मॅनेजमेंट त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांच्या जीवनमानात फार काही सुधारणा होईल या आजच्या अर्थसंकल्पामुळे असं मला वाटत नाही. खरंच जर यांना शेतकऱ्यांच्या दृष्टीने काही करायचं होतं तर गाव तिथे प्रत्येक शेतामध्ये सिंचन, शेतमाल साठवणुकीचं केंद्र, प्रत्यक्ष उत्पादन खर्चाच्या 50% नफ्याप्रमाणे भाव, आयात निर्यातीच्या धोरणात बदल करून खाजगी बाजारामध्ये भाव स्थिर करणे, या गोष्टी करणं अपेक्षित होतं, परंतु ते यामध्ये कुठेही दिसून येत नाही. त्यामुळे आम्ही सगळे शेतकरी आजच्या अर्थसंकल्पावर निराश आहोत.